नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या एस आर एच टीमची सुरुवात मात्र काही थोडीफार चांगली झाली नव्हती, कारण ट्रॅव्हिस हेड हा पहिल्याच ओव्हरमध्ये तुषार देशपांडेच्या बॉलिंगवर त्याची मोहीन अलीने कॅच ड्रॉप केली. मात्र त्यानंतर त्या दोघांनी म्हणजे ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा याने दोघांनीही फास्ट खेळत रनगती वाढवली. मग खेळत असताना ट्रॅव्हिस हेड हा चोवीस बॉलामध्ये एकतीस रन बनवून तिष्णकाच्या बॉलिंगवर रवींद्रच्या हाती कॅच आउट झाला. त्याने तीन चौकार व एक षटकारही मारला. त्यानंतर आलेला माक्रम आणि अभिषेक शर्मा यांनी पार्टनरशिप टिकवत खेळ चालू ठेवला होता. मात्र अभिषेक शर्मा हा फास्ट खेळत जात असताना तो बारा बॉलमध्ये सदतीस रन बनवून दीपक चहरच्या बॉलिंगवर रवींद्र जडेजाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने तीन चौकार व चार षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला ॲडम माक्रम याने आपले अर्धशतक मात्र पस्तीस बॉलात पूर्ण केले. मात्र त्याच्यापुढे तो त्याचा वैयक्तिक स्कोअर नेऊ शकला नाही, कारण मोहीन अलीच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने छत्तीस बॉलमध्ये पन्नास रन करत चार चौकार व एक षटकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला शाहबाज अहमद हा काही जास्त खेळू शकला नाही, कारण तो फक्त एकोणीस बॉलामध्ये अठरा रन बनवून मोहीन अलीच्याच बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने एक षटकारही मारला.
मग खेळायला आलेला हेनरिक क्लासन व नितीश रेड्डी या दोघांनीही खेळ चालू ठेवला आणि विजय एकदम जवळ आल्यानंतर नितीश रेड्डी याने षटकार मारून विजय मिळवून दिला. तर त्याने खेळत असताना आठ बॉलमध्ये चौदा रन बनवले, तर एक चौकार आणि एक षटकारही मारला. तर हेनरिक क्लासन याने अकरा बॉलामध्ये दहा रन केले व एक चौकारही मारला. यामुळे एस आर एच टीम म्हणजेच हैदराबाद टीम यांनी अठरा पॉईंट वन ओव्हरमध्ये विजय मिळवला. तर इकडे सी एस के तर्फे म्हणजे चेन्नईतर्फे बॉलिंग टाकत असताना दीपक चहर, तिष्णका यांनी प्रत्येकी एक विकेट तर मोहीन अली याने दोन विकेट घेतले आणि हा विजय मिळवल्यानंतर
हैदराबाद आणि चेन्नई या दोघांच्याही चार मॅचेसमध्ये दोन विजय झाले आहेत आणि दोन्हीही टीम दोन मॅच हारल्या आहेत आणि दोन्हीही टीमचे पॉईंट्स हे चार झाले आहेत. मात्र चेन्नईचा रन रेट हा पॉईंट फिफ्टी टू आहे, तर सनरायझर्स हैदराबादचा रन रेट हा पॉईंट फोर्टी वन आहे. त्यामुळे चेन्नई टीम ही त्या क्रमांकावर तर सनरायझर्स हैदराबाद टीम ही पाचव्या क्रमांकावर आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.